काडपिटी घेतो तिकडे कृष्णागर होते इकडे.
मला सोडव.
<laughs> प्रथम संयोजकांचं, मुख्याध्यापक साहेबांचं, सर्व स्टाफचं मी मनापासून आभारी आहे, कारण की बहुमूल्य वेळ तुम्ही बोलण्यासाठी मला संधी दिलात. कुस्ती क्षेत्रात आम्ही गेले अनेक वर्ष काम करत असतो. ज्या वस्तादांचं, ज्या पहलवानांचं नाव फक्त लातूरपुरतं मर्यादित नाही तर पूर्ण देशभरात आहे, साता समुद्रापलीकडे आहे. जगभर कुस्तीचा चाहता वर्ग असणारा पैलवान मंडळी आजही वस्ताद हरिश्चंद्र मामा बिराजदार यांच्या आठवणी काढल्यानंतर त्यावेळेसचे कुस्त्या कशा असायचे आजही बरेचसे लोक भेटल्यानंतर सांगत असतात. कुस्ती क्षेत्रामध्ये जर यात कोणी पहलवान असेल तर त्यांना कदाचित माहीतच असेल की स्वर्गीय हरिश्चंद्र मामा बिराजदार यांचं नाव आणि स्तर काय आहे. अनेक असे मातब्बर पहलवान घडवणारे वस्ताद म्हणून आज त्यांची जगभर ख्याती आहे. अनेक असे महाराष्ट्र केसरी, रुस्तुमे हिंद पहलवान, Maharashtra champion, all India champion, international पहलवान, अनेक असे पहलवान घडवणारे वस्ताद म्हणून हरिश्चंद्र मामा बिराजदार यांना ओळखलं जात आहे. यात प्रामुख्याने उल्लेख जर करायचा झाला तर अर्जुनवीर काकासाहेब पवार, जे की आंतरराष्ट्रीय मल्ल आहेत, अनेक देशामध्ये जाऊन त्यांनी भारताचं नेतृत्व केले आणि त्यांच्या माध्यमातून अनेक असे मेडल भारताला मिळाले आणि ते पटशिष्य आहेत वस्ताद हरिश्चंद्र मामा बिराजदार यांचेच. तसेच गोविंद पवार असो, DYSP Rahul Nana Aware असो किंवा अन्य बरेचसे पहलवान आहेत. आणि तुमच्या गावचे जे ज्ञानेश्वर गोचडे पहलवान, परत जीवनदादा बिराजदार असो आणि मामांचे चिरंजीव सागरदादा, महाराष्ट्र केसरी ही स्पर्धा हे पहलवानासाठी खूप महत्त्वाची टायटलसाठी असते आणि लातूर जिल्ह्यातनं ते ओपनचे प्रतिनिधित्व करत असतात. सगळ्यात महत्त्वाचं जर बोलायचं झालं तर काहींना माहीत असेल, या ठिकाणी शिक्षक वर्ग आहे त्यांना पण कदाचित मामांच्या कुस्तीबद्दल माहीत असेल की दिल्लीचा एक पहलवान असा होऊन गेला की महाबली सतपाल, त्यांनी महाराष्ट्राच्या सर्व पहलवानांना आव्हान केलेलं की कोणीही माझ्यासोबत कुस्ती खेळू शकतो. आणि महाराष्ट्रामध्ये त्यावेळेस बरेचसे पहलवानासोबत महाबली सतपाल यांच्या कुस्त्या व्हायच्या, परंतु महाराष्ट्रातल्या पहलवानावर वरचढ असा पहलवान महाबली सतपाल. परंतु याचं आव्हान, दिल्लीचं वादळ थांबवण्याचं आव्हान एक लातूरच्या सुपुत्रानं म्हणजेच गंगावेस तालमीमध्ये सराव करणारे हरिश्चंद्र मामा बिरादार यांनी स्वीकारले आणि दिल्लीच्या वादळाला शमवण्याचं, थांबण्याचं काम हरिश्चंद्र मामा बिरादार यांनी केले आणि पूर्ण देशभरात ह्या कुस्तीची चर्चा झाली. आणि त्यावेळेस कोल्हापुरात एक अशी ऐकायला एक मिळतंय की बरेचसे महिला वर्ग त्या कुस्तीच्या दरम्यान काही शिजवलेलं नाही घरात आणि अन्नाचा एकही कण खाल्ला नाही, कारण की पहलवानाप्रती असणारी ही आत्मीयता, प्रेम आणि कुस्तीप्रती असणारं लोकांची जी भावना होती की काही करून आपला महाराष्ट्राचा पहलवान जिंकला पाहिजे, ही त्या पाठीमागची भावना होती. आणि जिंकल्यानंतर कोल्हापुरात हत्तीवरनं मिरवणूक काढली आणि ती ऐतिहासिक अशी मिरवणूक होती. आणि सांगायचं जर झालं तर आज तुम्ही खरोखर भाग्यशाली आहात की त्या वस्तादांचा, महाबली पहलवानांचा सहवास तुमच्या गावाला मिळालेला आहे, गावचे सुपुत्र आहेत, तुमच्या शाळेला मिळालेला आहे. मला वाटते बरेचसे वर्ग शिक्षक यातले म्हणजे स्टाफ आहे जे शिक्षक, त्यांना पण त्यांचा सहवास लाभला असेल. तर खरोखर तुम्ही भाग्यशाली आहात. आणि मला पण खूप चांगलं वाटलं की तुमच्या शाळेत येऊन थोडं दोन शब्द बोलण्याची संधी मिळाली. पण मी या व्हिडिओच्या माध्यमातून ज्यावेळेस कुस्तीचा प्रचार प्रसार आम्ही देशभर करत असतो, प्रामुख्याने आम्ही लहान मुलांना आरोग्याच्या दृष्टीनं स्पोर्ट्समध्ये यावं अशा उद्देशानं मार्गदर्शन करत असतो. तो कोणताही खेळ असो, कुस्ती असो, अन्य खेळ असो, ते काळाची गरज आहे. कारण शरीर चांगलं तर सगळंच चांगलं. म्हणून आजकालच्या तरुण पिढीने कुस्तीकडे वळलं पाहिजे, इतर स्पोर्ट्सकडे वळलं पाहिजे. आणि तुमच्या गावाला तर पूर्वीपासून ऐतिहासिक असा वारसा आहेच कुस्ती क्षेत्रामध्ये. त्यामुळं मी एवढीच विनंती करतो की जास्तीत जास्त तुम्ही खेळाकडं वळावं आणि कुस्तीकडं वळून परत एकदा जो आपला वारसा आहे कुस्ती क्षेत्रामध्ये पुढं चालवत राहावं. बरेचसे विद्यार्थी आहेत, मी काही जास्त वेळ घेणार नाही, परंतु एवढंच सांगतो की स्वर्गीय हरिश्चंद्र मामा बिराजदार यांची आठवण आपण कायमस्वरूपी ठेवून त्यांच्या उद्देश, ध्येय धोरण जे होते, अभ्यासाकडे लक्ष दिलं पाहिजे, आईवडिलांचे संस्कार आहे ते पूर्ण पालन करून, शिक्षकांचं जे सांगतात त्यांचं मान्य करून, त्यांचा आदेश पालन करून आपण शिक्षणाकडे पण लक्ष दिलं पाहिजे. मी काही जास्त वेळ घेणार नाही. 2 मिनिटे मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी गुरुजनांचा, मुख्याध्यापक साहेबांचा, सर्व स्टाफचं मी मनापासून आभार आहे. आणि जो सन्मान केला तो मी कधीही विसरणार नाही, कारण की भरपूर असं प्रेम तुम्ही विद्यार्थी आणि शिक्षक मंडळांनी मला दिलेलं आहे, त्याबद्दल मी मनापासून आभार आहे. धन्यवाद.